महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाची कार्यकारिणी जाहीर. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया यामध्ये आत्ता सत्तर यूट्यूब चॅनलचे संपादक आणि प्रतिनिधी सभासद झाले असून आज त्यांना पदवाटप व नियुक्तीपत्रे देण्यात आले. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ संजय भोकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सांगली जिल्हा डिजिटल मीडियाची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. तसेच पदवाटप, नियुक्तीपत्रे प्रदान करण्याचा कार्यक्रम आज संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार चिंतामणी सहस्रबुद्धे आणि सागर बोराडे यांचे बदलती पत्रकारिता आणि सोशल मीडियाचा वाढता प्रभाव या विषयावर व्याख्यान झाले, तर शाहीन शेख यांनी पत्रकारिता या विषयावर मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाचे सचिव राहुल मोरे यांनी केले होते. राहुल मोले राहुल मोरे यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्हा कार्यकारिणीची स्थापना करण्यात आली असून आत्तापर्यंत सत्तर यूट्यूब चॅनलचे सभासद संघटनेत सामील झाले आहेत. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र कांबळे यांनी डिजिटल मीडियातील पत्रकारितांनी पत्रकारांनी व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून आपले चॅनल मोठे करावे आणि व्यवसाय वाढवावा असे मत व्यक्त केले. या कार्यकारिणीचे आभार डिजिटल मीडियाचे सांगली जिल्हा सचिव राकेश कोळेकर यांनी केले. येत्या काही दिवसात जिल्हास्तरीय मोठी कार्यशाळा सांगलीत घेणार असल्याचेही राहुल मोरे यांनी यावेळी घोषणा केली. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या मिरज शहर उपाध्यक्षपदी सौ गीतांजली जगदीश पाटील यांची निवड करण्यात आली असल्याची घोषणाही करण्यात आली.